नमस्कार, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत. नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर जिल्हा दौरा झाला. यावेळी भाजपाशी गद्दारी केलेले विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर रामभाऊ सातपुते हे आमच्यावर कितीही आगपाखड करीत असले तरी आमचे अजूनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत हे जनतेला दाखवण्यासाठी मोहिते पाटील व त्यांच्या समर्थकांनी केविलवाणी धडपड केल्याचे दिसत आहे. पाण्यातून बाहेर काढलेला मासा जसा तडफडतो तशी अवस्था आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची झाली. कारण भाजपाचे आमदार असतानाही त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपाशी गद्दारी केल्याने पक्षश्रेष्ठींकडून त्यांना वारंवार टाळलं जाते. तर महाविकास आघाडीच्या सत्तेच्या स्वप्नरंजन दुनियेत वावरणाऱ्या रणजितसिंहाच्या पदरी निराशाच आल्याने रणजितसिंह मोहिते पाटील यांची अवस्था धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी झालेली दिसत आहे. भाजपाच्या एकनिष्ठ रामने मोहिते पाटलांची झोप हराम केल्याने मोहिते पाटील व त्यांचे समर्थक प्रत्येक घटनेचे भांडवल करून भाजपा पक्षश्रेष्ठींशी आपली अजूनही जवळीकता असल्याचे भासवत आहेत. मोहिते पाटलांनी भाजपाची सभासद नोंदणी पूर्ण केल्याने रणजितसिंह यांना पाठवलेल्या छापील पत्राचे भांडवल करून सोशल मीडियावर धुमाकूळ घातला. तसेच अमित शहा यांच्या विवाह सोहळ्याच्या शुभेच्छा पत्राचे भांडवल केले. तर मुंबई येथील रिसेप्शन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आल्याचे फोटो व्हायरल करून त्याचेही भांडवल केले. पण रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिसेप्शनला यावे म्हणून खास मुंबईत त्याचे आयोजन केले. वारंवार रणजितसिंह मोहिते पाटलांनी विनवणी केल्यामुळेच नामदार देवेंद्र फडणवीस यांना या कार्यक्रमाला यावे लागले असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नव्हता. इच्छा नसतानाही त्यांना नाईलाजाने जावे लागले असे भाजपाच्या गोटातून समजते. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे स्वागत केल्याचे फोटो व्हायरल करून नामदार देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या अशी बातमी प्रसारित करून काही जणांनी चापलूसी केली. पण अरे बाबानो, लोकांच्या कसल्या भुवया उंचावतायत? उलट लोकांना स्वाभिमान शून्य रणजितसिंह मोहिते पाटील यांची घीण आली.
इतर नेते कुठे होते आणि रणजितसिंह मोहिते पाटील कुठे होते? त्यांचा चेहराच सगळे काही सांगून जात होता. तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीकता दाखवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी मोहिते पाटलांचा किती हा अट्टाहास. काही जणांनी चापलुसी करताना रणजितसिंह मोहिते पाटील यांचा चेहरा तरी बघायचा होता. स्वागत केल्यावर रणजितसिंहाच्या चेहऱ्यावर थोडे तरी समाधान होते का? नको येऊ तर कुठल्या डब्यात बसू ही रणजितसिंह मोहिते पाटील यांची वृत्ती पाहून लोकांनाच आता त्यांची कीव यायला लागली. राजेशाही थाटात वावरणाऱ्या या राजकुमारचा स्वाभिमान आता कुठे गेला? रामभाऊ सातपुते यांनी मोहिते पाटलांची झोप उडवली. अकलूजमध्ये सतत दौरे करून कार्यकर्त्यांची मजबूत फळी तयार केली. रामभाऊ सातपुते आक्रमकपणे मोहिते पाटलांच्या विरोधात लढत असताना भाजपा पक्षश्रेष्ठींशी जवळीकता दाखवून रामभाऊ सातपुते यांचे वलय कमी करण्याचा मोहिते पाटलांचा डाव आहे. पण रामभाऊ सातपुते कच्च्या गुरुचे चेले नाहीत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही तुमची गद्दारी सहजासहजी विसरणारे नाहीत. त्यामुळे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीकता दाखविण्यासाठी कितीही केविलवाणी धडपड केली तरी योग्य वेळी देवाभाऊ, जयाभाऊ आणि रामभाऊ तुमचा करेक्ट कार्यक्रम करणार हे मात्र नक्की. तुर्तास इथेच थांबूया.